आल्याचा वापर चहापासून ते भाज्यांपर्यंत सगळ्याच पदार्थांमध्ये केला जातो. आयुर्वेदात औषधामध्येही आल्याचा वापर महत्त्वाचा मानला जातो. आलं हे फक्त पदार्थाची चव वाढवत नाही, तर ते आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरते आणि म्हणूनच जगभरामध्ये आल्याचा उपयोग मसाल्यांचा पदार्थ आणि औषधी म्हणून सुद्धा केला जातो. आल्याला महाऔषधी असं म्हटलं जातं आणि ह्यावरूनच आपल्याला त्याचे फायदेसुद्धा लक्षात येतात. तर अशा ह्या आल्यापासून थंडीमध्ये सर्दी, खोकला, कफ, दमा ह्यासाठी अगदी फायदेशीर असलेलं हे आलं, ह्याचं आपण आज आलेपाक बनवणार आहोत. तर हा आलेपाक घरच्या घरी कसा बनवायचा आणि त्याचबरोबर ह्या आल्याचे खूप सारे फायदे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. खूपच सोपी रेसिपी आहे, अजिबात कठीण नाही आहे, पण खूपच उपयुक्त आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. चला तर मग ही कुटकुटीत अशी आल्याची वडी म्हणजेच आलेपाक कसा बनवायचा ते पाहूया. हॅलो फ्रेंड्स, मी रश्मी तेंडुलकर आणि तुम्ही पाहत आहात Amazing Recipes. तर आलेपाकासाठी सगळ्यात आपल्याला महत्त्वाचं लागणारा इंग्रेडियंट्स म्हणजे आलं. तर हे आलं जे आहे हे इथे 150 ग्रॅम आलं मी घेतलेलं आहे. आता ह्या आल्याची वरची जी सालं आहेत ही आपल्याला काढून घ्यायची आहेत. त्याआधी हे आलं मी स्वच्छ पाण्यातून धुवून घेतलं होतं. थोडा वेळ ते आपण पाण्यामध्ये ठेवायचं, कारण ह्याच्या ज्या मधल्या ज्या काही जागा असतात यामध्ये माती राहिलेली असते. त्यामुळे आपण हे थोडा वेळ पाण्यात ठेवायचं, म्हणजे ती माती जी आहे ती पाण्यामध्ये विरघळून जाते आणि आपलं आलं जे आहे ते अगदी स्वच्छ होतं. त्यानंतर ते पूर्णपणे कोरडं करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण त्याचे जे तुकडे आहेत ते करून आपण वरची सालं जी आहेत ती आपण काढून घ्यायची. आता सालं काढताना काही वेळेला बऱ्याच लोकांना सालं काढण्यासाठी जर तुमच्याकडे ह्या पद्धतीचं जर पिलर नसेल तर तुम्ही कसं काढू शकता, तर ते सुद्धा तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर आल्याची आपण सगळी सालं ह्या पिलरनी काढून घेतलेली आहेत. आता दुसरं आपण जे आहे ते तुम्हाला मी प्रकार दाखवते. तर त्यासाठी आपण काय करायचं आहे, तर तुमच्याकडे हे अवेलेबल नसेल तर तुम्ही सालं जी आहेत ही चमच्यानीसुद्धा अगदी सहज अशी काढू शकता. तर आता आपण सगळ्या आल्याची सालं जी आहेत ती काढून बाजूला ठेवणार आहोत. कित्येक वर्षानुवर्ष आपण आलं जे आहे हे चहामध्ये आणि आपल्या जेवणामध्ये आपण वापरत आलो आहे. पण ह्या आल्यामध्ये भरपूर सारे जे आहेत औषधी गुणधर्म असतात. तर आल्यामध्ये झिंक आणि हे अँटीऑक्सिडंटसह अनेक पोषण घटकांनी समृद्ध आहे. त्यामुळे आल्याचे बरेच सारे फायदे जे आहेत ते आपल्या शरीराला होत असतात. तर आता इथे तुम्ही बघितलं, चमच्याने सुद्धा अगदी सहज असं आपण सगळी सालं जी आहेत ही काढून घेतली आहेत.
पूर्ण सगळं जे आलं आपण घेतलं होतं ह्याची सालं मी काढून घेतली आहेत. यामध्ये ओलं खोबरं, लाल तिखट आणि थोडंसं लिंबू घालून ह्याची चटणी वाटून घ्यायची. तर आता आपण हे जे आलं आहे ह्याचे मी तुकडे करून घेणार आहे. आलं इथे किसून वगैरे घेण्याची गरज लागत नाही, कारण आपण हे तुकडे जे आहेत हे आपण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत. तर आपण आल्याचे तुकडे करून घेतोय. आलेपाक जो आहे ना हा आपल्याला जास्त दिवस टिकावा ह्यासाठी आपण आलं आधी पाण्यामधून स्वच्छ धुवून ते कोरडं करून घेतलंय. म्हणजे ह्यामध्ये पाण्याचा जो आहे तो अंश राहणार नाही आणि आपली जी वडी आहे ही जास्त दिवस टिकते. तर आता आपण आलं इथे सगळे तुकडे आपण करून घेतलेत. अगदी रफली असं चॉप करून घेतलेलं आहे, कारण आपल्याला आता हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर आता हे जे आलं आहे हे 1 वाटी आलं इथे झालेलं आहे. 1 वाटी आल्याचे जर तुकडे तुम्ही इथे घेतले असतील तर त्यासाठी मी इथे अगदी घरामध्ये अवेलेबल होती म्हणून मी ह्यामध्ये तुळस घालते. तुळस घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्याचबरोबर तुम्ही इथे लिंबूसुद्धा वापरू शकता, पण लिंबूसुद्धा घालणं हे ऑप्शनल आहे. तर मी इथे लिंबू घालणार नाही आहे, मी फक्त आज तुळस वापरणार आहे. आणि हा आलेपाक 1 वाटीचं आलं जर असेल तर 1.5 वाटी इथे मी पिठी साखर घेतलेली आहे. तर ही जी साखर आहे पिठी ज्याची करून घेतलेली आहे ही मी खडी साखर जी आपल्याला औषधाच्या दुकानांमध्ये मिळते ती इथे मी वापरलेली आहे. तर ही साखर खडी साखर घरी आणून ते मिक्सरमधून मी त्याची पावडर करून घेतलेली आहे, कारण खडी साखर आणि आल्याचे बरेच सारे फायदे आपल्या शरीराला होत असतात. तर मिक्सरमधून आपण आलं जे आहे हे अगदी तुम्ही बघाल गंधासारखं आपण बारीक करून घेतलंय. आलं जे आहे ते घेताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आलं हे थोडंसं जुनं असावं. ते जर नवीन असेल तर त्याचा तिखटपणा कमी असतो, त्यामुळे आपल्याला जो फायदा मिळणार आहे तो जास्तीत जास्त मिळावा ह्यासाठी आलं जुनं घ्यायचं. तर आता इथे आपण पॅनमध्ये एक जाड बुंदाची कढई किंवा पॅन जे काही तुमच्याकडे अवेलेबल असेल त्यामध्ये आपण 1 चमचा तूप घालून घेतलंय. तूप गरम झाल्यानंतर आपण जी आल्याची पेस्ट केलेली आहे ती ह्यामध्ये घालून घ्यायची आहे. आलं बऱ्याच वेळेला त्यामध्ये खूप सारे तंतू असतात, थ्रेड्स असतात, त्यामुळे आलं जे आहे ते व्यवस्थित आपण मिक्सरमधून अगदी बारीक असं करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, वडी खाताना हे जे थ्रेड्स असतात म्हणजे त्याचा चोथा कधी कधी आपल्या तोंडामध्ये राहतो, तर तसं होऊ नये ह्यासाठी आपण मिक्सरमधून आलं अगदी बारीक असं छान गंधासारखं वाटून घ्यायचं आहे. आता आपण पॅनमध्ये तूप घालून त्यावरती हे आलं परतवून घ्यायचं आहे, जोपर्यंत ह्यातलं पाणी जे तुम्ही बघाल थोडंसं ड्राय होईपर्यंत आपण ह्याला परतवून घेतलं आहे.
आता ह्यामध्ये आपण ही वाटून घेतलेली जी साखरेची पिठी आहे ही यामध्ये मी घातली आहे. तुम्ही इथे आपण नेहमीची आपली वापरातली साखर किंवा पिठी साखर वापरली तरीही चालेल, पण जर तुम्हाला ह्याचे जास्त फायदे मिळावे, जर घशामध्ये खवखव असेल, बऱ्याच वेळेला थंडीमुळे सर्दी खोकला किंवा जुना खोकला जर असेल, कफ असेल, दमा असेल तर ह्यासाठी आलं आणि खडीसाखर घेतल्याने खूप सारा फायदा होतो. म्हणून इथे खडीसाखरेचा जर तुम्ही वापर केला तर तुम्हाला त्याचे जास्त फायदे मिळू शकतात. तर आता ह्यामध्ये अर्धी वाटी आपण पुन्हा पिठी घातलेली आहे साखरेची, ही व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायची आहे. यामध्ये तुम्ही बघाल थोड्याशा गुठळ्या दिसत आहेत, पण ह्या जे आहेत त्या गरम झाल्यानंतर जसं जसं त्याला उष्णता लागेल तसं तसं त्या विरघळायला लागतात आणि आल्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स होतात. ह्याऐवजी तुम्ही आलं वाटताना सुद्धा त्यामध्ये पिठी साखर म्हणजे जी आपण केलेली आहे ही पिठी साखर घालून किंवा साखर वापरणार असाल तर ती घालून सुद्धा तुम्ही मिक्सरमध्ये एकत्र फिरवून घेऊ शकता. तर आता आपला तुम्ही बघाल एक संधपणा ह्याला आलेला आहे. साखर जी आहे ती पूर्णपणे विरघळली आहे आणि त्याला एक छान चकाकी जी आहे ती आता आलेली आहे. अजूनही आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे. तर हळूहळू अगदी ह्याला 10 मिनिटाचाच कालावधी लागतो, खूप जास्त वेळही लागत नाही. आणि हळूहळू तुमच्या लक्षात येत असेल आपलं आलं जे आहे त्याचा जो आले पाक आहे तो आता व्हायला सुरुवात झालेली आहे. अपचन असेल, पोटामध्ये गॅस असेल, उलटी किंवा अन्न न खाण्याची जर इच्छा होत असेल ना तर ह्या सर्वांवर आल्याचा रस हा रामबाण उपाय म्हणून सांगितलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आलं हे पेन किलरचं सुद्धा काम करतं. बऱ्याच वेळेला सवय असतं, डोकं दुखलं किंवा आणखी काही दुखत असेल तर एखादी गोळी पटकन घ्यायची म्हणजे आपल्याला आपलं जे त्रास आहे तो कमी होतो. पण हे आलं जे आहे ना हे सुद्धा पेन किलरचं काम करतं. दात दुखत असेल, पोटदुखी असेल किंवा अनियमित अशी मासिक पाळी जर असेल ना तर त्यावरती आपण आल्याचं पाणी जे आहे त्याचं सेवन केलं पाहिजे. तर आता इथे आपला आलेपाक तयार झाला आहे. अगदी छान तुम्ही बघाल कँडीसारखं झालं आहे. तर आता लगेचच आपण एका थाळ्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. तर आता ह्यावरती आपण आपला हा आलेपाक जो आपण तयार केला आहे हा आपण मिक्सचर जे आहे हे घालून घ्यायचं आहे. अगदी कँडीसारखं तुम्ही बघाल ह्याचा एक गोळा तयार झालेला आहे. म्हणजे आता हे परफेक्ट असं आपलं पाक जो आहे तो तयार झालेला आहे. तर आता आपण हा थाळ्यामध्ये काढून घेऊया. गरम गरम असताना आपल्याला ही जी प्रोसेस आहे ही खूप फास्ट करावी लागते, कारण हा लगेचच थंड होतो आणि त्यानंतर तो पसरवणं आणि त्याचबरोबर त्याच्या वड्या पाडणं हे खूपच कठीण असं होतं. त्यामुळे इथे तुम्हाला पटापट हात चालवायला लागतो. तर आता आपण हे काढून घेऊया आणि आपण हे व्यवस्थित ह्याची वडी पाडायची आहे म्हणून हे थापून घेणार आहोत. अगदी तुम्हाला हे कठीण वाटत असेल तर तुम्ही ह्याच्या अगदी छोट्या छोट्या गोळ्या केल्यात तरीही चालू शकतात.
तर असं एखादं ग्लास ज्याचा बेस जो आहे तो असा प्लेन आहे, अशा ग्लासाने तुम्ही हे व्यवस्थित थापून घ्यायचं, कारण हे खूप गरम असल्यामुळे हाताने थापणं शक्य होत नाही, हाताला चटके लागतात. म्हणून ग्लासाने आपण हे व्यवस्थित तुम्ही बघाल पसरवून घेतलेलं आहे आणि गरम गरम असतानाच आपल्याला हे करायचं आहे. आणि रिकाम्या पोटी जर आपण आलं खाल्लं तर आपलं पचनशक्ती जी आहे ती सुधारते, चयापचय चांगलं होतं, दिवसभरामध्ये आपल्या जास्तीत जास्त कॅलरीज ज्या आहेत त्या बर्न होण्यासाठी मदत होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वजनसुद्धा नियंत्रणामध्ये राहतं. थंडीच्या दिवसामध्ये काहीतरी गरम गरम घशाला शेक मिळावा असं प्यावंसं वाटतं, तर अशा वेळेला काय करायचं, पाण्यामध्ये ही एक वडी घालायची, थोडीशी चहा पावडर घालायची, उकळवून घ्यायचं आणि त्यामध्ये तुम्हाला जर गरज वाटत असेल तर दूध घालायचं किंवा हा आल्याचा काळा चहासुद्धा तुम्ही पिऊ शकता. आणि दुसरं म्हणजे ह्या काळ्या चहामध्ये तुम्ही जर लिंबू पिळलं तर आलं आणि लेमनचा मस्त लेमन टी म्हणून सुद्धा तुम्ही हा पिऊ शकता. खूपच आराम त्यामुळे आपल्या घशाला मिळतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं थंडीपासून आपल्या घशाचं संरक्षणसुद्धा होतं. तर आता आपल्या इथे वड्या कापून झाल्यात, अगदी 5 मिनिटांमध्ये त्या छान सेट होतात, गार होतात आणि त्यानंतर तुम्ही बघाल अगदी चौकोनी अशा ह्याच्या वड्या ज्या आहेत त्या आपण कापून घेतल्यात. मी तुम्हाला एक वडी तोडून सुद्धा दाखवते, अगदी खुटखुटीत अशी ही वडी झालेली आहे. तर आपल्या आलेपाकाचा आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल ना तर एक तरी लाईक नक्कीच केलं पाहिजे. वड्या आपल्या तयार करून झाल्यात, त्या मी स्टोअरसुद्धा केल्यात. तुम्हाला उपयुक्त वाटला असेल ना तर एक तरी लाईक नक्कीच केलं पाहिजे. वड्या आपल्या तयार करून झाल्यात, त्या मी स्टोअरसुद्धा केल्यात. तर आता त्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे ज्या भांड्यामध्ये आता हे मी आलं पाक केला होता त्याच्या तळाला तुम्ही बघाल आजूबाजूला साखरेचा पाक जो आहे तो अगदी चिकटून जाड असा थर झाला होता. तर यामध्ये मी पाणी घालून घेतलं आणि थोडंसं उकळवून घेतलं. त्यामुळे काय झालं, हा जो पाक आहे तो अगदी व्यवस्थित सैल झाला आणि पाण्यामध्ये तो विरघळवून घेतला. आता ह्या पाण्याचं काय करायचं, तर आल्याचा स्वाद ह्यामध्ये आहेच, तर म्हणून म्हटलं हा आता हे वाया न घालवता आपण ह्याचा चहा करूया. म्हणून हे पाणी उकळवून घेतलं आणि त्यानंतर ते मी चहाच्या जे आपलं चहाचं भांडं असतं त्यामध्ये ते मी काढून घेणार आहे. इथे माझा पॅनसुद्धा अगदी स्वच्छ झाला, त्यामुळे पॅन घासताना सुद्धा आता त्रास होणार नाही आहे. हे मी चहाच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आणि आता ह्यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे कमी जास्त प्रमाणामध्ये तुम्ही चहा पावडर घालायची. तर मी चहा पावडर घालून घेते. मस्त गरमागरम असा हा चहा करायचा आणि त्याचा आस्वाद घ्यायचा. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ह्यामध्ये दूधसुद्धा ॲड करू शकता किंवा मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ह्यामध्ये जर तुम्हाला लेमन टी आवडत असेल तर तुम्ही हा गाळून घ्यायचा, वरती लिंबाचा रस थोडासा घालून घ्यायचा आणि आलं आणि लिंबाचा हा गरमागरम चहा प्यायचा.
आलं व्यवस्थित उकळून घेतल्यानंतरच त्यामध्ये दूध घालायचं, नाहीतर दूध इथे फाटण्याची शक्यता असते. तर इथे माझा आल्याचा मस्त दूध घालून केलेला हा चहा तयार झाला आहे. मी आता गरमागरम चहा पिते, तुम्हीसुद्धा ह्याचा आस्वाद नक्की.